टिंग टॉंग टिंग. बाबी बोलली, बाबी बोलली. बाबी बोलली, चुपी चुपी.
चला मंडळी, वाजले तर 7:45 आणि बाळ झोपलं आहे मस्तपैकी. तो अजून झोपेल, आल्यावर उठवते, नाहीतर मी जायचे आणि उठायचा. एवढं चॅप्टर आहे. आता मी बोलले ना, आता डोळे पळायला लागलाय. बघा आता वाजले तर 11:30 वाजलेत आणि बघा आता मांडीवर घेतलेला तर गप्प बसलेला आणि आता आवाज चालू झालाय. वाजलेत 5:30 आणि अजून काय उठलं नाही. बिचारे आत्ते येतंय उठा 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 करायला, तो काय उठत नाही. पण आज उठवायलाच लागणार आहे, नाही तर माझं रात्रीचं काय खरं नाही. आज दुपारी जरा झोप काढली मी. बघा सुसू केले. केवढी केवढीचे पाय बबडाचे.
बाबू डोले उघड माझ्या सोनू, सोनू डोले उघड ना, जीव काढायची नाही. हा बघ लाईट. ओ मम्मा, बघ मम्मा, ओ मम्मा, मम्मा बघ तिथं बघ, बघ तिथं बघ. बाबू मला बघते ना, मला बघते ना, मला बघते ना. उल्लू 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 गेला.
गाणी बोल त्याला.
पिल्लू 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 पिल्लू.
बोल द्यायशी झोपेल तो.
गावरान पिल्लू,
गौरांश पिल्लू,
गावरान पिल्लू. बुद्धू बाबू, ललगू बाबू पिल्लू, ललगू बाबू पिल्लू. टिंग टॉंग टिंग. बाबू बोलली, बाबी बोलली. बाबी बोलली, चुपी चुपी.
दुसरं बोल.
चुपी कोणी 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 माझा बाबू.
झोपेल तो, दुसरं बोल. हॅलो बोल, hello, good morning.
Hello, good morning माझे बाबू.
कशा आहेत? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये.
अना अना पाच पे
आता हे बघा यांचा खेळ चालू आहे. गौरांश मग आता हलवू नको त्याला. आता गौरांश दादाच्या मांडीवर बसलाय बाळ आणि चाललाय खेळ.
सलमान मैं तो बंगा करूंगा फिर तो बंगा करूंगा
जाऊ दे त्याला, खेळू दे बोललो जरा. मी बसले इथं, तो पण मस्त डोळे उघडून बघतोय, येडा दादा काय करतोय.
सलमान का मैं तो बंगा कर दूंगा
वाजले बघा 11:45.
आ.
सुपरमॅन तो सलमान का भाई, सुपरमॅन तो सलमान का भाई. एक बार मालिक तो मेरा बाबू उठेंगा जैन. <laughs> बाबू डोले उघड, डोले उघड, झोपच. हे बघ, कोणता गाडी?
झोप बाबू, झोप.
कोणता नाही झोपायचं नाही.
बाबू झोप झोप.
कोणता बाल कोणत्या गाण्याने झोपत नाही?
दादाला. हम्म?
कोणत्या गाण्याने झोपत ना बाल?
काय माहिती, बाल सगळ्या गाण्यांनी झोपतो.
आणि पाच टक्कू टक्कू माझा बाबू बक्कू.
बाळाला झोपायला केला. टक्कू नाही तो, केस आहे तो बाबूला.
<laughs> बाबू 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 अमू अमू बाबू बाबू आबू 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 बाबू.
आता शाळेचे कपडे घालायचे, दादा जाणार स्कूलला.
आबू आता बोल ना, आता तुले चाता बाबू कुकुरु बाबू कुकुरु बाबू बु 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 बुरु बाबू बुरु बाबू बुरु बाबू बु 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 बु
चांगला खेळ चालू आहे मस्त. बाळाच्या अंघोळ आता जरा खेळायला दिलाय त्याला. बघू बोललो जरा खेळून शाळेत जाऊन जरा शहाणा झाला तर. नको हात काढू गौरांश. काल तर मला एवढं जागवलं ना रात्री, अक्षरशः मला झोपलीच नाही रात्री.
बुरु बाबू बुरु बाबू बु बु बाबू डोले उघड, डोले उघड बाबू डोले उघड, मोठे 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 डोले उघड, डोले उघड.
झोपायला गेले 12 वाजता आणि तेव्हापासून थोडं थोडं चालू झालं त्याचं. 12:30, 1, किती वाजला काय माहिती. नंतर नंतर मग
नी झोपच नाही, नी झोपच नाही, रात्रभर डोले झोपाचे, भर झोपाचा.
थांब गौरांश, 4-5 वाजल्यापासून परत उठलेला. हां,
सकाळ झाली, सकाळ झाली, उठा बाबूनी, उठा बाबूनी, उठा, सकाळ झाली, उठा.
लय जागवलंय. आता मी झोपणार आहे जरा टाइम. सकाळी झालंय चहा चपाती खाऊन आणि याचा खेळ चाललाय.
असं झोपायचं. बाबू बाबू डाबू बाबू अबू डाबू आबू आबू
बाबू झोपला तुझं बात ऐकून.
बाबू बाबू बाप्पा बाबू बाबू पुरु बाबू पुरु बाबू
ठेव ठेव आता, चल त्याला बस झालं ना खेळला. त्याला शाळेची आता तयारी करतो.
बाबू डोले उघड माझ्या बाबू,
थांब गौरांश.
बाबू डोले उघड, नाटकी नाही करायची.
कान टोचलेलं दाखवते मी तुम्हाला, काल दाखवलंच नाही.
बबडी ए बबडू बाबू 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 ए बाबू ए बाबू ए बाबू
हे बघा असे कान टोचले. तेल टाकायचंय.
ऐक ना माझे बाबू.
कान साफ करते जरा.
ए सोनूला, ए सोनूला, ए सोनूला, ए सोनूला, सोनूला, ए सोनूला, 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 ए सोनूला, ए सोनूला, ए सोनूला, ए सोनूला.
हे सोनूला, हे सोनूला, हे सोनूला ठेव. हात काढ, हात काढ. वाजलेत 5:30 आणि अजून काय उठलं नाही बिचारे. आत्ते येतंय उठा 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 करायला, तो काय उठत नाही. पण आज उठवायलाच लागणार आहे, नाही तर माझं रात्रीचं काय खरं नाही. आज दुपारी जरा झोप काढली मी, बरं वाटलं जरा. आत्या गौरांश दोघं जण उठवायचे तयारीत आहेत, पण जरा 6 वाजेपर्यंत उठवायला लागणार त्याला. आता किती टाइम उठवत होते माहिती आहे, उठवतच नाही. आता औषध पाजले ना त्याला, त्याची गुंगी आली त्याला.
आता त्याला सुसू नाही येणार, काय नाही येणार. पण रात्र झाली ना सगळं चालू होतंय त्याचं, लघवी संडास. एकदम गुंग होऊन झोपलाय मस्तपैकी. हा <laughs> चला मंडळी, वाजले तर 7:45 आणि बाळसं झोपलंय मस्तपैकी. तो अजून झोपेल, आल्यावर उठवते, नाहीतर मी जायचे आणि उठायचा. एवढं चॅप्टर आहे. आता मी बोलले ना, आता डोळे पळायला लागलाय, परत रडायला लागायचा, कारण भूक लागेल त्याला. तर काय कर काय समजत नाही. दवाखान्यात चालले कारण खोकला काही कमीच नाही बिलकुल. आणि खोकल्याने मला आता इथं त्रास व्हायला लागलाय. माझ्या बोललो त्याला नको खोकला म्हणून. आणि गौरांचं सुद्धा जर दाखवायचं आहे पायाला ते झालंय त्याच्या ते, तर पटकन जाऊन येतो. ड्रेस आज घातलाय, काय तिकडं गेलो कान टोचले आणि लगेच घरी आलो निघून. ते बोललो यांना बोललो की हा झोपलाय तर पटकन जाऊन येऊया. तर आता अशीच जाते, काही पावडर बिवडर काय लावत नाही, पाऊस पडते नाही तर भाऊ झोपेल तर बरं आहे. ती भीती आहे, उठला तर मग काय खरं नाही. आणि असं होतं की कुठं जायला निघतो आणि मग उठतात, नाहीतर दिवसभर झोपलेले असतात असे. चला. तर आता वाजलेत 9:30. तर जाते जरा फ्रेश होते, आंघोळ करते. आणि गौरांचं तर काय स्किनच्या डॉक्टरला दाखवायला लागेल. आणि माझ्यासाठी हे दिलंय खोकळ्याचं कफ पडायचं, कफ झालंय एवढं कडवं अरे गोळ्या दिल्यात एकदम आख उलटी यायला लागली. आणि ह्यो पोरगा उठतच नाही, आम्ही जाऊन आलो तरी पण उठत नाही. आणि आता आता झोप काढेल मस्तपैकी आणि रात्री उठेल मग मला जागवायला. काय बोलायचं, एवढं उठवतं एवढं उठवतं तरी उठत नाही. तर मस्त दूध पिऊन परत झोपलाय, बिलकुल उठत नाही. मी येऊन जेवते, पौरांचा दिला, हे तर गेले राऊंड मारायला गेलेले. आता मी सुद्धा आंघोळ करून घेते जरा, मग बघू कसं भेटते झोपायला, किती वाजता ते. गौरान झोपल्याशिवाय मला झोपायला भेटत नाही, तसं आहे सगळं. बघा आता वाजले तर 11:30 वाजलेत. आणि बघा आता मांडीवर घेतलेला तर गप्प बसलेला आणि आता आवाज चालू झालाय.
ऐकलं का आवाज? आता जस्ट त्याला खाली ठेवलाय मी, लगेच आवाज काढायला चालू. नुसता खाली ठेवलाय, नुसतं काम आहे. नुसतं आता घेऊन बसलं ना का गप बसेल, खाली ठेवला का रडू येते. तर कंबर गेले कामातून माझी. चला आता नाईट ड्युटी चालू झाले. ते नाईट ड्युटी मुलांना भूक लागली मला आता. मगाशी खाल्लेली भाकरी, पण आता भूक लागली. आता काय खावते बघते, काहीतरी खाते, कारण अजून जागायचं आहे. आता काय करणार. आणि बबलूला काय समजत नाही, मम्माला त्रास देतोय झोपायचा. तर आता मस्त दूध पिलाय. हा आता झोपा नाही आला का तुला? दादा झोपला, झोप आता. आता मला रडू येईल आता. आता काहीतरी खाते मी आणि आजचा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि एवढं थकल्यासारखं झालं आहे ना आज की काय सांगू, लय थकल्यासारखं झालं. त्याच्यात गौरांचं बघायचं, गौरांचं तर काय सांगून फायदा नाही, अशी मस्ती करते गौरांची. त्याच्यामुळं त्याचं बघायचं, जेवण बिवण त्याला द्यायचं, त्याचं संपवेपर्यंत बसायचं, असं सगळं आहे. लय कठीण आहे बाबा, लय कठीण आहे. वाटतंय तेवढं सोपं नाही बिलकुल. हे बघा, हे इकडं एक ॲहॅ उहॅ चालू झालं आहे. एक तर बसून बसून एवढी कंबर जाते ना. तर याचं टायमिंग आहे 1:30ला उठतो तो, 3 3:30पर्यंत असतो. परत तो 5 वाजता उठतो, तो 7पर्यंत असतो. असं म्हणजे रात्रभर चालू असते. आता झोपेल तर बरा, म्हणजे मला पण झोपायला भेटेल. तसं दुपारी मी थोडी झोपले, पण एवढं काय रात्रीची झोप ती रात्रीची झोप ना, मला रात्रीची झोप पाहिजे असते. बघू आता कधी झोपते आणि कधी काय करतोय तो. चलो बाय बाय.